नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. जसे की आपली 10वी 12वी झालेली आहे, त्यामध्ये 12वी फेल आहे आणि आपण पूर्वतयारीची जी परीक्षा आहे, जसे की prepratory ची परीक्षा दिलेली आहे, तर ती prepratory ची परीक्षा किंवा यशवंतराव चव्हाणची जी डिग्री आहे, जी पदवी आहे, ती पात्र आहे की नाही गव्हर्नमेंट जॉबसाठी, महाराष्ट्र शासनाच्या जॉबसाठी पदवी प्राप्त केलेली आहे तर ती पात्रता आहे की नाही, त्याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, याबाबतचे आपण 3 भाग बनवणार आहोत, कारण की एकाच भागामध्ये जर सर्व माहिती सांगायला गेलो तर तो व्हिडिओ बराच मोठा होतो आणि मग ते व्हिडिओ कोणी पाहत नाहीत. त्यासाठी मी 3 भागांमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. आपण हे तिन्ही भाग बघावे अशी माझी कळकळीची विनंती आहे, जेणेकरून आपल्याला याबाबतची संपूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. ही माहिती काय आहे? पूर्वतयारीनंतर पदवी प्राप्त केल्यास 10वी 12वी समकक्षतेबाबतचा शासन निर्णय. पुढे आपण पाहू शकतो, यामध्ये मित्रांनो पहिला पॉईंट दिला तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. ज्या दिलेल्या ज्या पदांच्या सेवा प्रवेश नियमात 10वी 12वी माध्यमिक उच्च माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण असणे अशी किमान अर्हता विहित केलेले असेल. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाची माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण नसलेला, मात्र यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन पदवी परीक्षेचे प्रथम वर्षाला उत्तीर्ण झालेला वा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला उमेदवार पात्र समजण्यात यावा. मित्रांनो, सरळ सरळ या इथे दिलेले आहे, जर आपण 10वी 12वी म्हणजेच उच्च उच्च माध्यमिक यामध्ये आपण उत्तीर्ण नसलो, नापास असलो, तर आपण यशवंतरावमधून पूर्वतयारी करून प्रथम वर्षासाठी जर आपण ॲडमिशन घेऊन ते जर पूर्ण केले तर ते आपली 12वी ग्राह्य धरतील. त्याचबरोबर आपण पुढे शिक्षण कंटिन्यू करून प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष असे पूर्ण डिग्री घेतल्यानंतर या डिग्रीला याला मान्यता दिलेली आहे, शासन मान्यता. अतिशय महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, याबाबत कोणालाही माहिती नसते. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याबाबतचे डाऊट होते. 10वी 12वीच्या नंतर आपली पूर्व त्याला पात्रता आहे की नाही त्याबाबतची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे पूर्वतयारीनंतर पदवी प्राप्त केल्यास 10वी 12वी समकक्षतेबाबतचा शासन विभाग निर्णय. आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा.